कालपासून आपल्या सगळ्या चॅनल्सवर एक बातमी येते की पुणे कोरेगाव परिसरातला एक जो प्लॉट आहे त्याच्यावर IT park करण्यासाठी आमच्या विभागानं काहीतरी सूट दिली अशा पद्धतीची बातमी आहे आणि त्याचं थेट नाव पार्थ पवारांशी जोडलं जातं आहे. मी काल देखील सांगितलं होतं की काल ज्यावेळी मला प्रश्न विचारला त्यावेळी मी काही बैठकांमध्ये होतो. दुसऱ्या दिवशी मी म्हणजे आज खुलासा करतो अशा पद्धतीची काल मी भूमिका घेतलेली होती आणि काल मात्र मी ठामपणानं सांगितलेलं होतं की या जागेचा आणि औद्योगिक विकास महामंडळाच्या जागेचा काही संबंध नाही. ही प्रायव्हेट IT company आहे आणि प्रायव्हेट IT कंपनीसाठी मुद्रण शुल्क जे आहे ते आमच्या विभागाकडनं 500 रुपयामध्ये त्यांना देण्यात आलं अशा पद्धतीची एक बातमी सुरू आहे. माझ्या विभागापुरतं सांगायचं जर असेल तर आम्ही असली कुठचीही सूट दिलेली नाही आणि त्याचं पत्र देखील माझ्याकडे आहे. ते पत्र मी आपल्याला त्या ठिकाणी देतो आणि ते वाचून देखील दाखवतो आपल्याला पत्र, की आम्ही नक्की पत्र काय दिलेलं आहे हे आपल्याला या पत्रातनं नक्की कळेल. आणि यासाठीच मी काल असं बोललो होतो की कुठेही उद्योगमंत्री झाल्यानंतर अनियमित काम करण्याची भूमिका ही उद्योग विभागानं किंवा MIDCनं घेतलेली नव्हती आणि या पार्श्वभूमीवर जे पत्र आहे ते पत्र देखील मी आपल्याला देतो आणि ते पत्र वाचून दाखवतो. ज्या कंपनीच्या नावावर स्टॅम्प ड्युटी आम्ही MIDCनं किंवा आमच्या विभागानं कमी केली अशा पद्धतीचं वृत्त प्रसिद्ध होतं आहे, त्याच्यामध्ये एक जे पत्र आम्ही दिलं आहे ते मी आपल्याला वाचून दाखवतो. प्रस्तुत विषयान्वये म्हणजे हा जो आपला जो चालू असलेला जो विषय आहे सादर करण्यात येते की मेसर्स अमेडिया एंटरप्राइजेस LLP कार्यालयाचा पत्ता जो काय असेल तो या घटकाने कार्यालयाकडे माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरण 2023 प्रस्तावित घटक पत्ता PR 1178 survey number 88 Mundhwa Pune 411036 येथे प्रस्तावित घटकासाठी इरादा मागणी अर्ज 24/4/2025 रोजी कार्यालयाकडे केला होता. प्राप्त अर्ज व कागदपत्राच्या अनुषंगाने या कार्यालयाने प्रस्तावित घटकास data processing, data mining, data search integration and analysis या प्रस्तावित सेवा बाबीसाठी केवळ इरादापत्र निर्गमित केलेले आहे. माहिती तंत्रज्ञान व माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरण 2023मधील परिच्छेद 3.1.10 अन्वये कोणत्याही क्षेत्रात माहिती व तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा घटकाची राज्यातील कोणत्याही क्षेत्रात उभारणी करता येते. सदर धोरणाअंतर्गत मुद्रांक शुल्कातून सूट घेण्यासाठी माहिती तंत्रज्ञान व माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा घटकास संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याकडे मागणी अर्ज करणे आवश्यक आहे. तदनंतर संबंधित सक्षम प्राधिकारी मुद्रांक शुल्क मागणी अर्ज व कागदपत्राच्या अनुषंगाने मुद्रांक शुल्क सूट पत्र निर्गमित करतात व त्या आधारे संबंधित सहजिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी महसूल व वन मुद्रांक हे मुद्रांक शुल्क सूटकरिता निकष दस्तावेज व कागदपत्राची पडताळणी करून उद्योग घटकास मुद्रांक शुल्क सूट देतात. सदर प्रकरणामध्ये संबंधित घटकाने माहिती तंत्रज्ञान व माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरण 2023च्या अंतर्गत या कार्यालयास मुद्रांक शुल्कातून सूट मिळण्याकरता कोणतीही मागणी केली नसल्याने सदर धोरणाअंतर्गत घटकास या कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारचे मुद्रांक शुल्क सूट पत्र निर्गमित करण्यात आलेले नाही. सबब या प्रकरणामध्ये मुद्रांक शुल्क सूट देण्याचा विषय हा आमच्या कार्यालयाशी संबंधित नाही. याचा अर्थ त्यांनी जी जागा घेतलेली आहे ती MIDCच्या बाहेरच्या क्षेत्रामध्ये आहे. ती शासकीय जागा आहे की दुसरी कुठची जागा आहे याचा माझ्या विभागाशी काही संबंध नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की 21 कोटीच्या अगेन्स्ट 500 रुपयाच्या फक्त नाममात्र पैशावर आम्ही मुद्रांक शुल्क माफी केली अशा पद्धतीनं जे काय गैरसमज आपला झालेला आहे किंवा आपल्या माध्यमातून होतोय त्याच्याशी माझा विभाग सहमत नाही. आणि म्हणून जे काही कागदपत्र पार्थ पवार यांच्याकडे असतील ते देखील नियमामध्ये आहेत. माझी त्यांची सविस्तर चर्चा या बाबतीत झालेली आहे. त्यांचं देखील म्हणणं आहे की या बाबतीचा खुलासा हा त्यांच्या माध्यमातून देखील होणार आहे. त्यांनी काय जागा घेतलेली आहे, कुठे जागा घेतलेली आहे, कुठची कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये कोण आहे, मुद्रांक शुल्क त्यांना सूट कोणी दिलेली आहे, कशासाठी दिलेली आहे की दिलेली नाही, याच्याबद्दल ते देखील भूमिका व्यक्त करतील. पण माझी आपल्याला प्रसारमाध्यमांना हात जोडून एक विनंती आहे की विभागाची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय किंवा विभागाकडनं पूर्ण माहिती आल्याशिवाय, कारण काल संध्याकाळनंतर उद्योग विभागानं काहीतरी वेगळीच सूट मुद्रांक शुल्कमध्ये ही एखाद्या मंत्री महोदयांच्या किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवांना दिली अशा पद्धतीचा एक गैरसमज पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवला जातोय. तर ते स्पष्ट करण्यासाठी आज या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलेलं होतं. परंतु अजून एक महत्त्वाची गोष्ट असते की मुद्रांक शुल्क देणं इन्सेंटिव्ह देणं, वॉटर सबसिडी देणं, इलेक्ट्रिसिटी टेरिफमध्ये सबसिडी देणं, हे सगळे अधिकार हे कॅबिनेट सब कमिटीला असतात. या कॅबिनेट सब कमिटीमध्ये cooperative industry, individual industry, MIDCमधली industry, या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या त्या ठिकाणी असतात. त्याच्यामुळं जे काही काल आपला जो गैरसमज झालेला आहे त्या गैरसमजामधनं उद्योग विभाग आणि उद्योग विभागानं अजून काही पुढं जाऊन काही वेगळं केलं आहे का अशी जी शंका व्यक्त होते त्याला आज पूर्णविराम देण्यासाठी या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलेलं होतं.
मग स्टॅम्प ड्युटीच्या बाबत जो निर्णय झाला, कारण जी तुमचं म्हणणं आहे की उद्योग विभागाने देखील दिलेलं नाही, मग नेमकी स्टॅम्प ड्युटीची सूट ही कुठल्या विभागात दिली, याच्यात कोणाचा बळीचा बकरा केला जातो?
नाही नाही, बळीचा बकरा करण्याचा प्रश्नच येत नाही. माझ्याकडचं अधिकृत आमच्या महाव्यवस्थापकाचं पत्र मी आपल्या सगळ्यांना देतो. त्याच्यामुळं महाव्यवस्थापकानं स्पष्ट असं लिहिलेलं आहे की माझ्या विभागामार्फत अशी कुठचीही गोष्ट त्या ठिकाणी झालेली नाही. आणि त्याच्या पुढं जाऊन सांगतो की हे जरी पत्र मिळालेलं असलं तरी अजून खोलात जाऊन आम्ही त्याची चौकशी करू, अजून खोलात जाऊन त्याची माहिती घेऊ, परंतु प्रथमदर्शनी अशी कुठचीही कार्यवाही माझ्या विभागाकडनं झालेली नाही हे मला स्पष्ट करायचं.
पण हे जे प्रकरण झालेलं आहे, ज्या पद्धतीनं इतकं वेग गतीने या फाईल फिरलेल्या पाहायला मिळतात, म्हणजे एक कंपनी स्थापन होते, 48 तासानंतर ती आयटीच्या विभागासाठी पात्र ठरवली जाते, तर हे जे फाईलचं चक्र फिरलेलं आहे, तर
नाही नाही, अजून एक सांगतो, थोडा गैरसमज याच्यामध्ये असा आहे की पात्र ठरवली जाते, ही पात्र ठरवली जात नाही. हे ऑनलाईन ॲप्लिकेशन्स असतात आणि ज्या IT कंपन्या असतील, जी डेटा सेंटर्स असतील, जी ऑटोमोटिव्हमधली इंडस्ट्री असेल किंवा कुठचीही इंडस्ट्री असेल, यांना जे काही निकष दिलेले आहेत त्या निकषामध्ये ते जर बसले तर त्याला मला असं वाटतं की इंटेंट लेटर जे आहे ते फक्त आमच्या विभागाकडनं दिलेलं आहे की तुम्ही जर ही अशी अशी इंडस्ट्री सुरू केली तर अशा अशा कागदपत्रांची तुम्हाला पूर्तता करावी लागेल आणि ती पूर्तता केल्यानंतर त्यांच्या इन्सेंटिव्हचा जो विषय आहे, जो कॅबिनेट सब कमिटीमध्ये जातो, त्याचा आम्ही विचार करू आणि विचार करू म्हणजे नियमात असेल तर विचार करू. त्याच्यामध्ये पॉईंट्स देखील टाकलेले आहेत, ते देखील पत्र मी आपल्याला देतो. म्हणजे उद्योग विभागाकडनं जी काही कागदपत्र त्यांना दिलेली आहेत ती सगळीच्या सगळी कागदपत्र आज मी तुमच्याकडे देणार आहे.
पण त्यांनी तशी कागदपत्राची पूर्तता केली होती का आपल्या विभागाकडे?
नाही, 100% केलेली असणार ना. हे पत्र ज्यावेळी दिलं जातं, बरं हे कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर काय दिलं आहे, तर तुम्ही पुढचे कागदपत्र पूर्ण केल्यानंतर तुम्हाला असे असे बेनिफिट्स मिळतील. त्याच्यामुळे त्यांनी जर कागदपत्र पूर्णच केले नाही तर या अनुषंगानं त्यांना काही बेनिफिट मिळणार नाही. हे पत्र दिलं म्हणजे त्यांना बेनिफिट मिळाला असं होत नाही. या पत्रामुळे एकही रुपयाचा बेनिफिट उद्योग विभागानं त्यांना दिलेला नाही.
ह्या जागेच्या संदर्भात ज्यावेळी विषय निघाला तर आता जे मूळ मालक आहेत, जे ज्यांच्या नावानं ह्या गायकवाड आणि जे काही फॅमिलीच्या नावानं जे काही जमीन आहे, तर ते आज जे आहे ते त्या जागेवर जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी प्रशासनातले म्हणजे पोलीस विभागानं खास करून त्यांना अडवलं आणि तिथे जाण्यास मज्जाव केला. तर
तर या बाबतीतली मला माहिती नाही. माझ्या विभागाच्या संदर्भामध्ये कालपासून जे चर्चा केली जाते की विभागाच्या बाबतीमध्ये जे काय म्हटलं जातं आहे की आम्ही स्टॅम्प ड्युटीमध्ये काहीतरी 21 कोटी रुपये घ्यायचे होतो आणि आम्ही 500 रुपयेच घेतले, तर प्रथमदर्शनी असं कुठेही झालेलं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुद्रांक शुल्क हे काही इंडस्ट्रीला दिलं जातं, पण ते डेटा सेंटरला दिलं जातं. आमच्या विभागाकडनं ITला अजून तरी आम्ही कुठे दिलेलं नाही आणि या कंपनीला तर नाहीच नाही.